थेंबा मधुनी अंकुर उगवुनी.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर वारकड, ADVANCE PESTICIDES प्रतिनिधी. आज आपण सावरगाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी या शिवारामध्ये आपण आलेलो आहोत. आप्पासाहेब लिखे यांच्या हळदीच्या प्लॉटवर आपण आज आलेलो आहोत. तर आपण काकाचं नाव विचारू. तुमचं नाव सांगा.
आप्पासाहेब महादेवराव लिखे, गाव सावरगाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
बर बर. आज आपण काकाला ड्रिचिंगद्वारे C-bon आणि वीस पन्नास ड्रिचिंगद्वारे दिलं होतं, बरोबर आहे?
हो,
आणि काजू फवारणीद्वारे दिलं होतं. तर आपण काकाला विचारू तुम्हाला रिझल्ट कशा प्रकारे आलेले आहेत, कसा वाटला तुम्हाला रिझल्ट काजूचा?
चांगला आहे काजूचा आहे का फवारणीद्वारे काजू दिलं तर वीस पन्नास आणि C-bon याच्या ड्रीपवरती दिलं तर
बर आणि बर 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 बरं. तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगू शकता की बाबा रिझल्ट कशा प्रकारे आले, काय करावं?
ठीक आहे. माझ्या हळदीचा प्लॉट दीड एकरचा आहे, तर व्यवस्थित असं वाटलं.
हम्म हम्म
अगोदर एवढं नव्हतं रिझल्ट, पण आता एकदम काजून हे फवारल्यामुळं चांगले झाले असं वाटलं.
बर बर बर
पानाचे रुंदीकरण चांगली वाटली.
बर. आपण बघू शकता प्लॉट कशा प्रकारे क्वालिटी, काय अडचण आहे तो वगैरे बघू शकता. पानाचं रुंदीकरण, पानाची क्वालिटी एकदम जबरदस्त क्वालिटी रिझल्ट आलेला आहे. चालतंय, धन्यवाद.
शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू.